यवतमाळ येथील जिल्हा रुग्णालयात होणारी रुग्णांची गैरसोय, वैद्यकीय संसाधनाचा अभाव, रुग्णालयात अंतर्गत भ्रष्टाचार, सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या सेवेत सज्ज करण्यासह या सर्वांना कारणीभूत असलेल्या अधिष्ठातांच्या बेजबाबदार धोरणाचा लेखाजोखा गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी आज गुरुवारी वैद्यकीय मंत्र्याच्या कक्षात दाखल केला. मुख्य सचिवाकडे अधिष्ठाता यांची तक्रार केली. यावर सचिवांनी योग्य ती चौकशी करून इथल्या समस्यांना सोडविण्याची हमी गेडाम यांना दिली आहे. श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच रुग्णालयात मागील काही वर्षापासून बरेच प्रश्न उद्भवले आहेत. यामध्ये रुग्णसेवाचा स्वच्छता, वैद्यकीय साधनांची उणीव, उपयोगात न आलेले सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तसेच रुग्णालयातील अंतर्गत भ्रष्टाचार प्रचंड वाढला आहे. या समस्येवर गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांच्याकडून मागील 3 वर्षापासून लढा सुरू आहे. समस्या दूर करून रुग्णसेवा सुरळीत पार पडावी या प्रमुख मागणीला घेऊन गेडाम यांनी जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा चालविला. मात्र त्यास गंभीरतेने घेण्यात न आल्याने गेडाम यांनी थेट 4 जुलैला वैद्यकीय मंत्र्यांच्या मुख्य सचिवाची मुंबई स्थित कार्यालयात जाऊन भेट घेतली. त्यांच्यापुढे गुरुदेव युवा संघाचे आजपर्यंत केलेले निवेदने तसेच मोर्चाचा दस्तऐवज सादर केला. अधिष्ठाता यांच्या रुग्णालय चालविण्याची क्षमता नसून त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्याने त्यांनी माझ्या मागे गुंड लावले असा आरोप त्यांनी मुख्य सचिवाकडे केलेला विशेष निवेदनातून केला आहे. अधिष्ठाता डॉक्टर जतकर यांच्याकडे एखादी समस्या घेऊन गेल्यास ते उद्धट भाषा बोलतात, त्यांच्याकडून सौजन्याची वागणूक मिळत नाहीत, त्यांच्यात कधीही संवेदनशीलता दिसत नसल्याचे गेडाम यांचे म्हणणे आहे. तेव्हा या अधिष्ठातांना तातडीने कार्यमुक्त करावे, 10 दिवसाच्या आत रुग्णालयातील समस्यावर समाधान निघाले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे करण्याची तयारी गेडाम यांनी बोलून दाखविली. यावेळी गुरुदेव संघाचे उपाध्यक्ष भाऊराव वासनिक, मंदा मानकर तसेच जगन उपस्थित होते.
यवतमाळ शासकीय रुग्णालयामध्ये बिकट परिस्थिती आहे. गेल्या 3 वर्षापासून सतत माझा पाठपुरावा चालू आहे. या शासकीय रुग्णालयामध्ये संपूर्ण नागरिकांना सुविधा मिळावा म्हणून सतत माझा पाठपुरावा चालू आहे. राज्यपाल ते मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय मंत्री, आज रोजी वैद्यकीय मंत्री त्यांचे मुख्य सचिव यांना भेट देण्यात आली आणि जे मी गेल्या 3 वर्षापासून पाठपुरावा केला आहे त्या दवाखान्यासाठी रीतसर अर्ज दाखल केले, काऊन का तिथं सुविधाचा आहेच नाही कोणती. सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल हे नावासाठी बनवलं आहे आणि जो नेता आहे ह्या शासकीय रुग्णालयाच्या भरोशावरच निवडून आला, आता ते डोकूनही पाहत नाही. हे आमचा मोठा प्रश्न आहे. यासाठी वसंतराव शासकीय रुग्णालयामध्ये जे सुविधाचा अभाव आहे, तिथं घाणीचे साम्राज्य आहे. सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल नावासाठी बनवलं, त्यानंतर व्हीलचेअर नाही आहे, दिव्यांगांना कोणत्या सुविधा नाही आहे. तिथे जे रुग्णाला जेवण मिळत आहे त्याचाही पाण्यासारखं जेवण मिळत आहे, त्याच्यातही भ्रष्टाचार करत आहे व विविध समस्या आहे शासकीय रुग्णालयाच्या. गेल्या 3 वर्षापासून जेव्हापासून जतकर साहेब अधिष्ठाता बनले आहे तेव्हापासून ह्या दवाखान्याचा कारभार एकदम ढेसाळ झाला आहे. हे आमचे आरोप आहे. त्यासाठी आम्हाला वैद्यकीय मंत्री यांनी आम्हाला आश्वासन दिले, आम्ही सर्व पुरावे सादर केले आहे. त्वरित या अधिष्ठातावर कारवाई करण्याची आम्ही मागणी केली आहे आणि ह्या संपूर्ण दवाखान्याची चौकशी करून आणि जे डॉक्टर लोक आहेत, जे ज्यांची खरी ड्युटी म्हणजे जे पगार घेतल्या जाते ते वसंत शासकीय रुग्णालयाचा घेतला जाते, परंतु त्यांचे खाजगी दवाखाने चालवत आहे आणि तिथे कोणीच नाही राहत, गरिबांचे हाल होत आहे. हे बी सर्व आम्ही निर्देशात त्यांची यादी, त्यांच्या हॉस्पिटलची नावं हे संपूर्ण वैद्यकीय मंत्री यांच्याकडे सादर केले आहे. वैद्यकीय मंत्रींनी 10 दिवसाच्या आत कारवाई केली नाही तर माझे जे दुर्बल घटक आहे, गोरगरीब लोक घेऊन आंदोलनाशिवाय मला पर्याय राहणार नाही. जय गुरुदेव.